गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome to new blog. मित्रांनो, सकाळी सकाळी आपल्या इथं चिमण्या तांदूळ आणि ज्वारी टाकते मित्रांनो. चिमण्यावाला तुम्ही बघू शकता, दररोज सकाळी येतात मित्रांनो. चिमण्या तांदूळ आणि ज्वारी टाकतो मिक्स. तुम्ही बघू शकता कसं खायला निघाल्यात बघा, टाकायला उशीर. सकाळी सकाळचा आवाज बी बघा कसा आहे, चिमण्याचं किलबलाट, चिमण्या आणि कबुतराचं किलबलाट. गावाकडचं वातावरण असं राहतं मित्रांनो. सकाळी सकाळी हिरवंगार वातावरण आहे गावाकडचं आणि नॅचरल हवा, एकदम शुद्ध हवा मिळते गावाकड. बघा टाकल्या टाकल्या कसं खायला लागल्यात बघा चिमण्या तांदूळ. दररोज सकाळी टाकते बघा आपण चिमण्यावाला तांदूळ. आता काय बी दोन महिने जवळजवळपास झालं बघा. बघा कबूतर पण आले बघा खायला तांदूळ. आता त्यांना एक डब्बा भरून आणले बघा छोटा टाकायला. आपल्या गावामध्येच राहते ते कबूतर, त्यांना राहायला पण सोय केली मित्रांनो. तेलाचे डबे कट करून मंदिरापुढे बसायला त्यांना गरम. बघा आले बघा खायला मित्रांनो कबूतर पण तांदूळ आणि ज्वारी खायला. आनंद वाटते मित्रांनो यांना असं खायला टाकायला सकाळी सकाळी. दररोज सकाळी न चुकता येतात मित्रांनो. आपण रोज टाकते म्हणून येतात त्यांनी, आपण टाका नाही गेलं तर कशाला येतात इथं आपल्या इथं. तर रोज टाकते बघा खायला ह्यांना. चिमण्या तर लय गर्दा उठतात कबूतर जर खायला आले का, लय चिव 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 करतात बघा. व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. वाईट कबूतर खूप आवडलं मित्रांनो मला, खूप वाईट वाईट आहे कबूतर. तुम्ही बघू शकता तेव्हा तिकडे कडला वाईट वाईट कबूतर आहे. तुम्ही पण असंच टाकत जावा पक्षाला खायला तांदूळ ज्वारी सकाळी सकाळी मित्रांनो. बघा किती फास्ट खात आहे तांदूळ कबूतर.
तीस पस्तीस कबूतर आहेत मित्रांनो आमच्या गावामध्ये. आमचं गाव आहे छोटंसं, पन्नास साठ घराचं. कर्नाटकमध्ये येते आमचं गाव, बिदर जिल्हा, तालुका कमलनगर, महाराष्ट्र आणि कर्नाटक बॉर्डर, कर्नाटका बॉर्डरच्या दोन्हीच्या मध्ये आहे महार कर्नाटकमध्ये आमचं गाव. कबूतर असं फास्ट खाऊन जातात, चिमण्याला काही ठेवत नाहीत, त्याच्यामुळे चिमण्या गर्दा उठतात लय. कसलं किलबलाट आहे बघा सकाळी सकाळी गावाकडचं, गावाकडं चिमण्याचं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा.